महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
शक्ती अमर, शक्ती.
गुरु रविदास शक्ती, संत. त्यानंतर उज्ज्वल भाऊ कुचे स्वागत सत्कार रामेश्वर पाटे. टाळ्या वाजवा. हा, टाळ्या वाजवून हा सत्कार सोहळा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर रामचंद्र नरोटे यांचा सन्मान या ठिकाणी किसन ठुबे यांचं बनसवाल साहेब यांनी. त्याचबरोबर किसनजी ठुबे यांचा सन्मान या ठिकाणी जोर यांनी करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या नवनिर्वाचित सदस्यांचा या ठिकाणी गुणगौरव करूया. त्यांना पुढील कामासाठी त्यांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करूया आणि त्याची चांगली सेवा त्यांच्या
यांना नमस्कार होऊन या आपल्या संत रविदास जयंतीच्या निमित्त बैठकीचे नियोजनानुसार या 649व्या जयंतीनिमित्त हा जो आपण कार्यक्रम समाजाचा ठेवलेला आहे, या निमित्ताने आपण नेमकाच हो झालेल्या महानगरपालिकेच्या या नवनिर्वाचित जे आपले सदस्य आपण समाज बांधवांनी सर्वांनी एकजुटीने एक विचाराने आपल्या हितासाठी आपण जो निवडून दिलेला आहे त्याबद्दल आपण या समाजाच्या वतीने हा त्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम ठेवलेला होता आहे. याबद्दल आपण सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरेत त्यांचं स्वागत करा. संत गुरुदास महाराज की. आवाज नाही ना. बेंबीच्या देठापासून गुरुदास महाराज की, गुरुदास शक्ती, गुरुदास शक्ती.
या ठिकाणी साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजवा. नगरसेवक नंदलालजी. जय श्रीराम.
सन्माननीय व्यासपीठ, माननीय आमदार साहेब आणि आम्ही जयंती महोत्सव समितीचं नियोजनाची बैठक होती आमदार साहेब, तर तिथं आम्ही सगळ्यांनी विचार केला की आपल्याला 8 दिवसाचा सप्ताह घ्यायचा आहे, परंतु सप्त्याचा कार्यक्रम आपणच सुरू केला आणि त्या सप्त्याचा पहिला दिवस आज ठरलेला आहे. तर वेळोवेळी समाजाच्या कार्यक्रमामध्ये हा आपला समाज वेळोवेळी सहभागी होतो. आणि मला थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे की पदमपुरा या भागातून आपल्या समाजाचे पहिले नगरसेवक गंगारामजी बन्सवाल हे एक वेळेस निवडून आले आणि नंतर 3 वेळेस अपक्ष म्हणून निवडून आले. आणि त्याच्यानंतर गोवर्धनजी बन्सवाल हे दुसऱ्या नंबरचे नगरसेवक होते. सेवक आपले बन्सीलालजी गांगवे मामा होते आणि सो बन्सीलालजी मामी गांगवे ह्या 5 नंबरच्या नगरसेविका होत्या. मनोजजी गांगवे हे 7 नंबरचे नगरसेवक होते आणि रवी गांगवे हे 8 नंबर आणि शेरखाने हे 9 नंबर आणि पिंजरकर ताई या 10 नंबर आणि नारायणजी कुचे त्रिलोकन आपण 11 नंबरवर. आणि त्याच्यानंतर हर्सुल परिसरातले एक नगरसेवक झाले, नाव आठवत नाही. आणि रामजी भगोरे साहेब हे 13 नंबरचे नगरसेवक झाले आणि रोजतकर ताई ह्या 2 वेळेस नगरसेविका झाल्या आणि मनोजजी गांगवे हे सुद्धा 2 वेळेस नगरसेवक झाले आणि सो गंगूबाई भगोरे ह्या भवरे आणि ह्या कुचे परिवारातल्या ह्या 15व्या नगरच्या नगरसेविका झाल्या आणि नंदलाल गवळी हा 16 नगरचा नगरसेवक झाला. तर मला सांगायची आठवण देण्याची आठवण मला याच्यासाठी द्यायची होती की ह्या संभाजीनगरची सेवा आमच्या समाज बांधवांनी पूर्वीपासून केलेली आहे आणि आज बी आम्हाला समाजाची सर्व समाजाची
समाजातर्फे या ठिकाणी केलेला आहे. तर या समितीतर्फे जे नवनिर्वाचित झालेले सदस्य आहेत,
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार ठेवण्यात आला होता. मी त्याबद्दल समाजाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि नवनिर्वाचित नगरसेवकाला शुभेच्छा देतो. यांच्या हातून समाजाचं कार्य घडो, प्रभागात चांगला विकास हो, ज्या मतदार मायबापांनी मतदान केलं त्यांच्या विकासाच्या माध्यमातून ऋण फेडण्याचं काम करो, ही सदिच्छा शुभेच्छा.
काही ठिकाणी असं बघायला मिळतं की तुमच्या विरोधामध्ये आंदोलन मोर्चे होत आहे, याकडे कसं बघता आपण?
विरोधीवाल्यांनी जे आरोप प्रत्यारोप केले, लोकांनी मतपेटीत मतदान केलं. मी भाषणातही सांगितलं, मतदान करणं माझ्या हातात आणि कोणी आरोप केला मी गेलो, मी मतपेटी इलेक्ट्रिक मशीनमध्ये खालीवर केलं म्हणून निवडून आलो. माझी बहीण असेल की माझ्या प्रभागातले चारही उमेदवार असेल, असं होऊ शकत नाही. आरोप बिनबुड्याचे, त्यांचा पराभव, त्यांना प्रभाव झाल्यामुळं त्यांची मन खराब झाली. माझं म्हणणं आहे, कायद्यानुसार त्यांनी लढाई करावा. आंदोलन केलं, लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा आपण सन्मानपूर्वक सन्मान करावा अशी विनंती होती.
सामान्य परिवारातील मुलाला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तिकीट दिलं, माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आयुष्यभर त्यांचं ऋण व्यक्त करतो.
तुम्ही एक युवक आहेत नगरसेवक म्हणून आपल्या शहरामध्ये टोयोटासारख्या आणि मोठ्या उद्योजकासारख्या मोठ्या कंपन्या येत आहे. येत्या काळामध्ये जे युवक बेरोजगार आहेत त्यांना स्थानिकांच्या रोजगारासाठी तुम्ही काही करणार का उपाययोजना?
नक्कीच करेल. आता 1 लाख कोटी रुपये ऑरिक सिटीसाठी, DMICसाठी आलेले. माझा खारीचा वाटा म्हणून मी नक्कीच माझ्या प्रभागातील किंवा शहरातील युवकांना नक्कीच त्या संधी मिळवण्याचा 100% प्रयत्न करेल. आणि दुसरं, शहराला एक आपल्याला विघ्न लागलेलं आहे व्यसनमुक्ती, नशेखोरीचं, ज्यात मुलं गांजा, चरस, बटनसारखे प्रकार करताय. मी यासाठी 100% युवक म्हणून एक प्रयत्न करीन आणि सुधारण्याचा प्रयत्न करेन.
शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी मनापासून त्यांचा ऋणी आहे की त्यांनी मला भरघोस मतं दिली आणि माझ्यासारख्या लहान मुलाला, यंग मुलाला आणि सामान्य गरीब कुटुंबाला त्यांनी विश्वास दाखवला आणि सर्वात जास्त प्रभाग क्रमांक 21 मधील मला 9151 मतं आहे आणि मी 5000 मताच्या लीडने निवडून आलो. त्याबद्दल मी सर्व मायबाप जनतेचे मनापासून आभार मानतो.
आपलं नाव सांगा.
मी नंदकुमार सुरेश गवळी, प्रभाग क्रमांक 21 अ नगरसेवक.
पाठीमागचा उद्देश काय होता?
आज या ठिकाणी मुकुंदवाडी येथे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंती महोत्सव समिती मुकुंदवाडी येथील कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय आमदार नारायण कुचे व 7 नगरसेवक या प्रभागातील जे मान्य सुनीलजी जगताप, नरोटेताई, गंगाबाई भवरे, नंदलाल गवळी, दीपक भाऊ खोतकर, त्यानंतर आपले मुक्ताताई ठुबे, तसेच या ठिकाणी सुनील जगताप, उज्ज्वल कुचे, देवदास भाऊ कुचे हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. यांचा सर्वांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
केंद्रीय समितीचे अध्यक्ष, केंद्रीय समितीचे
या ठिकाणी केंद्रीय उत्सव समितीचे ॲडव्होकेट गोरे साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती होती, सुरेशजी गवळे यांची उपस्थिती होती. या ठिकाणी या आमचे कमिटीचे, या उत्सव समितीचे या ठिकाणी जयंतीचे अध्यक्ष मोतीलाल कुचे, राजू परमेश्वरी, रोहिदास पठ्ठे, गजानन जोहरे, यानंतर रामदास कुचे, विनोद पूर्वे, शिवाजी सुरभैये, या ठिकाणी दीपक कुचे, विनोद कुचे, रमेश सुरभैये, विजय चरभरे, संतोष धुपे, रमेश पिंपळे, या ठिकाणी रवी सर, पूनमचंदजी शिकरे, नंदलाल कुचे, भगुरे साहेब, रोहिदास पट्टे साहेब, दीपक कुचे आणि या ठिकाणी शिकरे, रोहित विटोरे या ठिकाणी सर्व विजय चरभरे, संकेत खिरे हे सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. यांच्या वतीने सर्व नगरसेवकांचा मोठ्या उत्साहात सत्कार केला आणि या ठिकाणी या निमित्ताने आम्ही तसेच जयंती 1 फेब्रुवारी मोठ्या उत्साहात मुकुंदवाडीच्या वतीने या ठिकाणी मिरवणूक काढून साजरा उत्साहात करणार आहोत.
मुकुंदवाडीच्या जयंती उत्सव निमित्त काय काय विशेष कार्यक्रम घेण्यात येतील?
या ठिकाणी जयंतीनिमित्त आम्ही एक भंडाऱ्याचा मोठा अन्नदानचा कार्यक्रम ठेवलेला आहे या जयंतीनिमित्त आणि मिरवणूक ठेवलेला आहे या प्रभागामध्ये.
तुम्ही या निमित्ताने समाजाच्या लोकांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने मी समाजाच्या लोकांना हे आवाहन करू इच्छितो की हे आपले संतांचे संत रविदास महाराज हे आपले संत असून या संतांचा विचार या लोकांपर्यंत जावा. या जयंतीनिमित्त या ठिकाणी मीराबाईचा मोठा एक कुठला एक देखावा रविदास महाराजासोबत कसा करता येईल हा विचार केलेला आहे. देखावा करून सनी मिरवणूक रथामध्ये भव्य दिव्य काढण्यात यावा असा आमचा विचार आहे.
आपलं नाव सांगा. आपलं नाव?
बन्शीलाल कुचे.